नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग नऊ. मागच्या भागात आपण बघितले होते, आरती तिथून दुसरीकडे जाऊन बसते म्हणून चुळबुळ करत होती. मेघना तिला हात धरून इथेच बस म्हणून सांगत होती. विवेकच्या सगळं लक्षात येत होतं. अगं तू बसलीस इथे तरी चालेल, सॉरी मला नाव माहीत नाही तुझं, विवेक आरतीला म्हणाला. मी आरती, आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड आहोत, आरती म्हणाली. हो ते आलंय माझ्या लक्षात. तो आता आरतीसोबत चांगल्या गप्पा मारत होता. त्याने दोघींना विचारून नाश्त्याची ऑर्डर दिली. आता पुढे मेघना गुपचूप त्या दोघांच्या गप्पा ऐकत होती. विवेक बराच मनमोकळा बोलत होता. आरती त्याला बरेच प्रश्न विचारत होती आणि तो डिटेल्समध्ये माहिती सांगत होता, जे त्याला मेघनाला सांगायचं होतं. मेघना सगळं ऐकत होती. काय बोलावं तिला सुचतही नव्हतं. जे तिला विचारायचं होतं ते सगळं आरतीने विचारून टाकलं. पण तिची नजर मात्र राहून राहून विवेककडे जात होती. अरे मीच बोलतोय सगळं, तू पण बोल ना काहीतरी, तो मेघनाला म्हणाला. सॉरी, त्या दिवशी चुकून कानाखाली, मेघना म्हणाली. मी विसरलो ते, तूही विसरून जा. पण एक गोष्ट मात्र आहे, फार जोरात लागतो हा तुझा हात, विवेक हसत म्हणाला. प्रॅक्टिस आहे मला, मेघना म्हणाली. कशाची? मारायची? कुणाला मारतेस? विवेक आश्चर्याने म्हणाला. कुणी मुलींची छेड काढताना दिसला की मॅडम ठेवून देतात कानाखाली. हिच्या वाट्याला तर चुकून कुणी जात नाही, आरती म्हणाली. अरे बापरे, डेंजर आहेस तू, माझं काही खरं नाही, विवेक म्हणाला. म्हणूनच विचार करा, मेघना बोलली. विचार तर झालाय माझा, मला अशीच बायको हवी. मी घरी नसतो तर स्वतःचं रक्षण करता यायला हवं की नको? बाय the way, karate बिराटे शिकलेस का? नाही. का? शिकायचं ना, आजकाल मुलींना आवश्यक आहे कराटे शिकणं. तुम्हाला खरंच लग्न करायचं आहे माझ्याशी? मेघनाचा सरळ प्रश्न. विवेकला आवडलं तिचं न लाजता न भीता असं विचारणं. हो, मला आवडलीस तू. ते म्हणतात ना, लव्ह ॲट फर्स्ट साईट, तसंच काहीसं, विवेक तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. पण ती मात्र दुसरीकडे बघत होती. तिला असं मखमली बोलणं ऐकण्याची ना तर सवय होती ना आवड. ते सिनेमामध्ये असतं, रिअल लाईफमध्ये असं काही नसतं, मेघना डोळे फिरवत म्हणाली. असतं गं, मी अनुभवलंय, विवेक बोलला. तिने नकारार्थी मान हलवली. तुझ्या काय अपेक्षा आहेत? कसा जोडीदार हवाय तुला? विवेक म्हणाला. मी विचार केला नाही. ॲक्च्युली माझा काही लग्नाचा विचार नाही. पण तुम्ही माझ्या घरी येऊन फटाका फोडून गेलात. आता काय आई बाबा लागलेत मागे, मेघना म्हणाली. ओ सॉरी, माझ्यामुळे तुला त्रास झाला. तुला कधी करायचं आहे लग्न? मी थांबतो तेवढे दिवस. पण जेव्हा विचार करशील तेव्हा मला फर्स्ट प्रायोरिटी असायला हवी.
तसा मी काही इतकाही खराब नाही. विचार तर करूच शकतेस ना, विवेक म्हणाला. खरं बोलताय तुम्ही हे? मेघना. हो, अगदी खरं बोलतोय. पण मैत्री तर करूच शकतेस ना? आणि एकेरी बोललीस तरी चालेल, तो हात पुढे करत म्हणाला. मेघना विचार करत होती, हात मिळवू की नाही. दोन मिनिटे विचार करून तिने विवेकसोबत हात मिळवला. चालेल, पण असं एकेरी नाही बोलता येणार मला. तसंही नवऱ्याला एकेरी बोलण्याची पद्धत आपल्याकडे नाही अजून, तो अगदी हळू आवाजात म्हणाला. काही म्हणालात का? नाही, कुठे काय. मग परत कधी भेटायचे? विवेक म्हणाला. परत कशाला? कशाला म्हणजे? मित्र आहोत ना आता आपण. भेटत राहिलो तर टिकेल मैत्री. हो ना आरती? तिघेही भेटू आपण पुन्हा. तसं मला पंधरा दिवसांनी जावं लागेल कामावर. सुट्ट्या संपत आल्या. मग तीन महिन्यांनी येणार मी, विवेक म्हणाला. हो, नक्की भेटूया, आरती म्हणाली. मेघना तिच्याकडे डोळे मोठे करून बघत होती. थांब, तुला नंतर बघतेच या आविर्भावात. थोडा वेळ गप्पा मारून त्यांनी वि निरोप घेतला. मेघनाने आपली स्कूटी काढली तर विवेकने आपली कार. मेघना आणि आरती त्यांच्या रस्त्याने निघून गेल्या. त्या गेल्यावर विवेकही निघाला. किती हँडसम दिसत होते मिस्टर विवेक राजमाने, आरती गाडीवर बसून बोलत होती. तुला जास्तच आवडला वाटतं. असं कर, तूच कर ना त्याच्याशी लग्न, मेघना म्हणाली. हाय, हमारी ऐसी किस्मत कहाँ. इतना हँडसम बंदा तो तकदीर वालों को मिलता है, ती डोक्यावर हात उलटा ठेवत म्हणाली. बस कर नौटंकी, माझ्यापेक्षा तर तुझ्याशी जास्त बोलत होता, मेघना म्हणाली. तू जळतेस का? छे, मी कशाला जळते? नाही, जळत असली तर छानच आहे. म्हणजे तुला काहीतरी वाटतं त्याच्याबद्दल. मला काही वाटत नाही, कळलं? केवढी दगड आहेस गं तू. एवढा स्मार्ट, टॅलेंटेड आणि वेल सेटल्ड मुलगा तुला आवडला नाही? मुलींची रांग लागत असेल त्याच्या मागे. हृदय आहे की नाही तुझ्याजवळ कुणास ठाऊक. आहे, सगळंच आहे. फक्त त्याला पाहून मला तरी समथिंग समथिंगवाली फिलिंग नाही आली. आणि वारा जोरात नाही वाहायला लागला, आजूबाजूचं ऐकायला यायचं बंद नाही झालं, असंच ना? आरती तिला मध्येच थांबवत म्हणाली. हो, तसंच. ए मूर्ख, तसं फक्त फिल्ममध्ये होतं. तसं काही व्हायची वाट बघत बसशील तर बिनलग्नाची म्हातारी होशील. आणि मी होते ना सोबत. दोघंच असतात तर धडधड तरी वाटलीच असती. म्हणून तर जाते म्हणाली होते ना मी, आरती म्हणाली. तुला जसा काही खूप एक्सपिरियन्स आहे प्रेमाचा. नसेल तरी काही गोष्टी कळतात बरं, त्यासाठी काही एक्सपिरियन्सची गरज नाही. बरं, मग काय म्हणतेस तू? अगं हो म्हणून टाक लग्नाला. असा नवरा शोधून नाही सापडायचा, आरती म्हणाली. विचार करते. आहेच का तुझे विचार? आरती वैतागत म्हणाली. तसं नाही गं.
विवेक तसा चांगला वाटला, पण इतक्यात लग्न नाही करायचं मला. निदान ग्रॅज्युएशननंतर ठीक आहे. त्यासाठी मला वेळ हवाय. बघूया मैत्री करून वेळ तरी पुढे ढकलता येईल. नाहीतर याला नाही म्हणाले तर दुसरं स्थळ आहेच लागून त्या संजय दादाचं, मेघना म्हणाली. आता हा संजय दादा कोण? तोच ग, चष्मीश आत्याचा मुलगा, मेघना म्हणाली. बोलता बोलता कधी घरी पोहोचल्या कळलंच नाही. तसा आज उशीर झाला त्यांना. आज मध्ये कुणी भेटलं नाही अडचण घेऊन म्हणून बरं, नाहीतर आणखी वेळ झाला असता. आरती आपल्या घरी निघून गेली. आईची मेघनावर प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. भेटलीस का? कसा वाटला? काय बोललात? वगैरे वगैरे. अगं थांब ना गं आई, सांगते ना सगळं. किती घाई तुला? मेघना वैतागत म्हणाली. बरं बाई, थांबते. बाबा कुठे गेलेत गं? असतील इथेच, आत्ता तर होते बसलेले. जरा संध्याकाळचा फेरफटका मारत असतील, आई म्हणाली. मेघनाने आईला स्वयंपाकात मदत करत होती आणि विवेकच्या भेटीबद्दल पण सांगत होती. एकंदरीत आवडला ना तुला विवेक? आई म्हणाली. असं एका भेटीत कुणी आवडतं का गं? पण चांगला आहे दिसायला आणि स्वभावाने पण बरा वाटला मला तसा. एकाच भेटीत ठरवायचं असतं, आवडो की न आवडो. तरी बरं ही पद्धत आली. आमच्या वेळी तर यांचे वडील आणि इतर मंडळी बघून गेली मला, ना यांनी मला पाहिले आणि मी यांना, आई म्हणाली. काय तुझ्या वेळी ही पद्धत होती? मेघना म्हणाली. नव्हती खरी. बघण्याचा कार्यक्रम करण्याची पद्धत होती. पण मला यांच्या वडिलांनी पसंत केले आणि म्हणाले, मुलगा काही माझ्या शब्दाबाहेर नाही. दिसायला मी तुझ्यासारखीच होते ना गं, आई म्हणाली. ओहो, ते तर तू आत्ताही आहेस गं देखणी. पण बाबा काय म्हणाले तुला पहिल्यांदा बघितल्यावर? म्हणाले, फोटो बघून आवडलीस मला, पण फोटोतल्यापेक्षा देखणी आहेस, आई लाजत म्हणाली. वाव, छानच आहे. मग काय धडधड वगैरे होत असेल ना? मेघना उत्सुकतेने विचारत होती. हो, नवीन घरात नवीन लोकांत जायचं म्हणजे धडधड होणारच ना. चार पाच दिवस घरात पाहुणे, मग आमची दोघांची भेटच नाही. दुरून ओझरते दर्शन झाले तरी लाजून लाल व्हायचे मी. मग तुम्ही एकमेकांशी बोललात कधी? मधुचंद्राच्या रात्री. तोपर्यंत कसं बोलणार? घरात माणसांची किती गर्दी. एकांत कधी मिळायचाच नाही. बापरे! हो ना गं, पण आता बदललं सगळं. आता लग्नाआधी एकमेकांसोबत मनमोकळं बोलता येतं. पण तेही दिवस छान वाटायचे, अगदी मंतरल्यासारखे. पण तुम्हा दोघांची केमिस्ट्री किती छान आहे ना. कधीतरी कधी कधी मला वाटतच नाही तुमचं अरेंज मॅरेज असेल, वाटतं लव्ह मॅरेज असावं, मेघना म्हणाली. दुधात साखर मिसळावी तसं मिसळावे लागते मुलीला सासरी. मीही तेच केलं. आपलं सगळं समजून सगळ्यांना समजून घेतलं.
सुरुवातीला चुकायचं काही. सासूबाई बोलल्या तर मुकाट्याने ऐकून घ्यायचे आणि तुझे बाबा फार काळजी घ्यायचे माझी. बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष करायचे मग मी. सासूबाई बोलल्या तरी हे फार प्रेम करायचे माझ्यावर. मग काहीच वाटायचं नाही मला त्यांच्या बोलण्याचं, आई सांगत होती. खाष्ट होती का गं आजी? नाही, खाष्ट नव्हती, पण जरब होती त्यांच्या बोलण्यात. स्वभाव फणसासारखा, वरून कडक वाटत असला तरी आतून मऊ आणि गोड. सगळ्या चांगल्या सवयी लावल्यात त्यांनी मला. आईचे सांगताना डोळे भरून आले. मेघनाने त्यांना मागून मिठी मारली. तू आहेसच एवढी गोड, कुणीही प्रेम करेल तुझ्यावर. मला मात्र सारखीच ओरडत असतेस, मेघना लाडीकपणे म्हणाली. तुला चांगल्या सवयी लागाव्या म्हणूनच ना गं. मला का हौस असते का लेकीला ओरडायची? हं, शिकेन गं मी सगळं, पण आत्ताच नको ना लग्न करूस माझं. मला राहायचं आहे तुमच्यासोबत. दादा वहिनीही तिकडलेच झालेत. मी गेल्यावर तुम्हा दोघांना किती एकटं एकटं वाटेल, मेघना म्हणाली. मग काय, त्यासाठी तुला घरी बसवून ठेवायचं का? चांगलं स्थळ आलंय म्हणून विचार करतोय ना, नाहीतर विचार नाहीच यंदा, आई म्हणाली. पण मला नाही गं जावे वाटत आपलं घर सोडून. सासरी गेलीस की ते घर आपलंसं वाटेल ना राजा, आई तिच्या गालावर हात ठेवत म्हणाली. थोड्या वेळाने रमेशराव घरात आले. अरे वा, आज फार प्रेम उतू चाललंय दोघी मायलेकींचं. विवेक आवडला वाटतं आमच्या राजकुमारीला. नाही, मी ठरवलं नाही अजून. मग तुम्हा दोघींचं काय चाललंय एवढं खुसफुस तेव्हाचं? ते आई मला तुम्हा दोघांची लव्ह स्टोरी सांगते. ही ना फार नालायक कार्टी आहे. शोभतं का असं बोलायला? मी बोललं की माझं तोंड दिसतं, आई वैतागत बोलली. अगं चिडतेच कशाला, कूल डाऊन आई. आता काय चुकलं बाबाचं माझं बाबा, तुम्हीच सांगा. काही नाही चुकलं, मी सांगतो तुला आमच्या लग्नाची स्टोरी. फार युनिक होतं आमचं लग्न. जेव्हा मुलं मुली बघण्याचा कार्यक्रम व्हायचा त्या काळात आम्ही एकमेकांना न बघता लग्न केलं. पण तरीही प्रेम कधीच कमी पडलं नाही संसारात. तुझी आई फार गुणी, अगदी तुझ्यासारखीच. लवकर रुळली या घरात. माझी आई फारच कडक, तरीही आईच्या हाताखाली निभावून नेलं सगळं. कधी उलट शब्द नाही बोलली. माझ्या बहिणींना पण माया लावते, त्यांचं माहेरपण आनंदाने करते. आई अंथरुणाला खिळली तेव्हा सगळं तक्रार न करता करत होती माझी सुशीला. रमेशराव बोलत होते तेव्हा त्यांच्या डोळ्यात बायकोबद्दल प्रेम आणि अभिमान दिसत होता. ऐकताना सुशीलाबाईचेही डोळे पाणावले. You are best couple in the world, मेघना म्हणाली. बरं ते जाऊ दे, तुझं आणि विवेकचं काय बोलणं झालं ते सांग. फार काही नाही.
तो काय करतो वगैरे वगैरे सांगितलं त्याने. मी म्हटलं मला एवढ्यात लग्न करायचं नाही. तर म्हणाला जेव्हा करशील तेव्हा माझा विचार आधी कर आणि मित्र म्हणून भेटू म्हणाला. बस इतकंच. मेघनाने निरागसपणे सगळं सांगून टाकलं. काय भेटायचं म्हणाला? हो, म्हणजे तुमची परमिशन असेल तर. आरतीही असणार आहे सोबत, मेघना म्हणाली. पण काही मर्यादा पाळाव्या लागतील तर मी परमिशन देणार, रमेशराव काळजीने म्हणाले. बाबा काय हो तुम्ही, मला तसंही तो काही फारसा आवडला नाही आणि मी त्याला हो पण नाही म्हणा म्हटलं भेटायला, मेघना म्हणाली. विश्वास आहे गं पोरी तुझ्यावर, पण तो अनोळखी आहे ना आपल्यासाठी, म्हणून काळजी वाटते, बस एवढेच. ठीक आहे, मी बोलतो त्याच्याशी काय म्हणतोय ते, रमेशराव म्हणाले. हं, बोला तुम्ही, पंधरा दिवसांनी तसाही जाणार आहे म्हटलं ड्युटीवर, मेघना म्हणाली. हो, मलाही बोलला तसा, रमेशराव म्हणाले. गप्पा गोष्टी करत तिघांनी जेवण केले. जेवण करून रमेशराव शतपावली करत होते तर विवेकचा फोन आला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.